नमस्कार बालमित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणातील वचन हा घटक पाहणार आहोत. त्यामध्ये आपण एक वचन व अनेक वचन असणारे शंभरहून अधिक शब्द बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. कुत्रा कुत्री, ससा ससे, आंबा आंबे, घोडा घोडी, रस्ता रस्ते, वाडा वाडे, डबा डबे, झरा झरे, वीट विटा, केळ केळी, भिंत भिंती, विहीर विहिरी, सून सुना, जाऊ जावा, जळू जळवा, काढी काढ्या, भाकरी भाकऱ्या, पणती पणत्या, टाचणी टाचण्या, वेळ वेळा, चूक चुका, तारीख तारखा, म्हैस म्हशी, खारीक खारका, सोय सोयी, सासू सासवा, चांदणी चांदण्या, स्त्री स्त्रिया, फूल फुले, पुस्तक पुस्तके, दार दारे, मोती मोते, लिंबू लिंबे, पाखरू पाखरे, फरशी फरशा, लाटणे लाटणी, तळे तळी, खेडे खेडी, भाजी भाज्या, फळ फळे, रांग रांगा, लेकरू लेकरे, डोळा डोळे, तोफ तोफा, इमारत इमारती, बाटली बाटल्या, पाल पाली, चित्र चित्रे, पिशवी पिशव्या, गोष्ट गोष्टी, विळा विळे, बेडी बेड्या, बातमी बातम्या, चष्मा चष्मे, कोकरू कोकरे, आठवण आठवणी, तलवार तलवारी, भाषण भाषणे, जिना जिने, जंगल जंगले, खिडकी खिडक्या, चटई चटया, नमुना नमुने, कपडा कपडे, अडकित्ता अडकित्ते, कपाट कपाटे, आरसा आरसे, गाय गाई, झाड झाडे, वही वह्या, पिसू पिसवा, नदी नद्या, नळी नळ्या, लेखणी लेखण्या, बी बिया, घर घरे, शेत शेते, घड्याळ घड्याळे, पैसा पैसे, मिरी मिरे, वासरू वासरे, तट्टू तट्टे, रताळे रताळी, गाणे गाणी, मडके मडकी, मळा मळे, वासरू वासरे, घोडा घोडे, गोळी गोळ्या, पायरी पायऱ्या, वही वह्या, दरवाजा दरवाजे, मळा मळे, सामना सामने, पंखा पंखे, खोली खोल्या, पेटी पेट्या, वाद्य वाद्ये, वारूळ वारुळे, घार घारी, दिवा दिवे, पत्र पत्रे.